नमस्कार, न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी. महाराष्ट्र मध्य प्रदेश राज्यांना जोडणाऱ्या मार्गावर खड्डेच खड्डे. पंचनामे न करता सरसकट नुकसान भरपाई देण्याची राजेसाहेब देशमुखांची मागणी. आणि कुणबी प्रमाणपत्र संशोधन समितीची बैठक संपन्न. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. हिंदू दहशतवाद उल्लेख केल्याने माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी हिंदू धर्मियांच्या भावना दुखवल्यात, त्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करत जळगावमध्ये हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने आज निदर्शनं करण्यात आली आहेत. तर या निदर्शनावेळी मोठ्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाले होते.
हे पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की त्यावेळेला भगवा आतंकवाद असे जे बोललो होतो त्याऐवजी आम्ही सनातनी किंवा हिंदुत्ववादी आतंकवाद असं म्हणायला पाहिजे होतं. सनातन संस्था दहशतवादी कृत्य करणारी संघटना आहे, अशा पद्धतीने अत्यंत बेजबाबदार वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं होतं. त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्वजण निषेध करतो. या काँग्रेसींची परंपरा आहे, येन केन प्रकारेण हिंदुत्ववादी संघटना असतील, संत असतील, साधू असतील, संप्रदाय असतील, यांचा अपमान करायचा, त्यांना तुच्छतेची वागणूक द्यायची, त्यांच्यावर कारवाया करायच्या आणि हिंदूंना बदनाम करून त्यांची वोट बँक वापरायची, अशा पद्धतीचं हे काँग्रेसचं षडयंत्र आहे.
महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांना जोडणाऱ्या महामार्गावर तुमसर तालुक्यात ठिकठिकाणी खड्डे पडलेत. या खड्ड्यांमधून मार्गक्रमण करताना छोटे मोठे अपघात घडतायत. तर प्रशासनाला वारंवार कळवून देखील या मार्गावरील खड्डे न बुजवल्याने तुमसरच्या बिनाखी गावाजवळ ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनाची दखल घेत अधिकाऱ्यांनी तातडीनं आंदोलन स्थळ गाठून लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन त्यांनी मागे घेतलंय. बीड जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. तर प्रशासनाकडून पंचनामाच्या प्रक्रियेत दिरंगाई होत असल्याचा आरोप देखील समोर आलाय. त्यामुळे पंचनामा करण्यास वेळ न घालवता सरसकट नुकसान भरपाई जाहीर करावी अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते राजेसाहेब देशमुख यांनी केली आहे. तर देशमुखांनी नुकसानग्रस्त भागात पाहणी देखील केली आहे.
तात्काळ शेतकऱ्याचे पंचनामे वगैरे न करता सरसकट शेतकऱ्याला मा- या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
या ठिकाणी तुम्ही आता तुमच्यासोबत शेतकरी सुद्धा, काय त्यांची चेहऱ्यावरची अं, भावना आहे?
शेतकऱ्याला एक तर पहिल्या काळामध्ये पाऊस पडला नाही म्हणून प- पिकं सुकले आणि जो पाऊस पडला तो एवढा अतोनात पाऊस पडला की अतिवृष्टी पाऊस झाली. शेतकऱ्याची आज परिस्थिती नाजूक झाली आहे. तुम्ही पाहिला आज ही परिस्थिती काय झाली. आता ही कापसाची परिस्थिती झाली, ते त्यांना काय करायचं, त्याच्या जीवनामध्ये काय होणार आहे आता? प्रत्येक माणूस हा उद्ध्वस्त त- त- जीवन जगत असताना माणसं त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाली असतात. आपल्याला त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेल्या जीवनाला जर वाचवायचं असेल तर आता प्रशासनात तात्काळ ऍक्शन घेऊन याचे सरसकट पंचनामे केले पाहिजे, सरसकट लोकांना मदत केली पाहिजे. सर्वसामान्य शेतकऱ्याला पुन्हा एकदा उभा करण्यासाठी त्या ठिकाणी त्याला आधार देणं आता ही काळाची गरज आहे.
कुणबी समाजास प्रमाणपत्र देण्याबाबत स्थापन झालेल्या संशोधन समितीच्या बैठकीत आज विभागीय आयुक्त कार्यालयात झाली आहे. तर सेवानिवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत समितीच्या कामकाजाचा आढावा देखील घेण्यात आलाय. संबंधित अर्ज, कागदपत्र आणि ऐतिहासिक नोंदीची छाननी गतिमान करण्याच्या सूचना यावेळी त्यांच्याकडून देण्यात आल्या. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊ. लगेचच परत येऊयात. पाहत रहा News Uncut.
सव्वीस जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. हिंजवडी I T पार्कमधील नामांकित फ्युचरिझम टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतील तब्बल ब्याऐंशी कोटी रुपयांच्या डेटाची चोरी झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी कंपनीतील तीन माजी कर्मचारी आणि एका महिलेकडून बेकायदेशीर कृत्य झाल्याचं उघड झालंय. तर त्यांना पोलिसांनी अटक देखील केली आहे.
गोंदिया जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम मुरुगंथम आणि जिल्हा शल्य चिकित्सक पुरुषोत्तम पटले यांच्या हस्ते कॅन्सर स्क्रीनिंग व्हॅनचं लोकार्पण करण्यात आलंय. ही व्हॅन पुढचा एक महिना जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालयात जाणार आहे. तर तज्ज्ञ डॉक्टरांच्या हस्ते हे स्क्रीनिंग झालं असून रुग्णांवर या व्हॅनमध्ये उपचार देखील होणार आहेत.
कॅन्सर व्हॅनमध्ये आपले स्टाफ आणि डॉक्टर्स राहतील, विशेषतः स्पेशालिस्ट सर्जन आहे, गायनाकोलॉजिस्ट आहे आणि डेंटल सर्जन आहे. हे सगळे त्या व्हॅनमध्ये सोबत फिरणार आहे. व्हॅनचं शेड्यूल असं आहे, आपल्याला जिल्ह्यातला प्रत्येक कानाकोपऱ्यामधलं ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र या स्तरावरही व्हॅन फिरणार आहे. तिथे जे लोकल मेडिकल ऑफिसर्स आहेत किंवा सी एच ओ आहेत, यांनी जे स्क्रीन करून ठेवलेले कॅन्सरचे पेशंट आहेत त्यांना आपण इथे स्पेशालिस्टच्या माध्यमातून कन्फर्मेशन करणार आहे. त्यांची तपासणी करून, त्यांना लागणाऱ्या रक्तचाचण्या करून किंवा एखाद्याला एफ एन ए सी लागली, काही बायोप्सी लागली, अशा विशिष्ट प्रकारच्या तपासण्या करून त्यांच्या रोगाचं निदान आपण करणार आहे. आणि एकदा निदान झालं की समोर फॉलोअपसाठी आपण सगळ्या शासनाच्या योजनांअंतर्गत त्यांना आपण उपचार देखील देणार आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचं धर्मदर्शन तसंच सशुल्क दर्शन आजपासून नियमित सुरू करण्यात आलंय. तुळजाभवानी मातेच्या गाभाऱ्यातील संवर्धनाच्या कामामुळे वीस दिवस हे दर्शन बंद करण्यात आलं होतं. तर या कालावधीत केवळ मुखदर्शन सुरू होतं. आगामी नवरात्र महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर संस्थांच्या वतीने पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली गाभाऱ्याच्या छताचं काम केल्याने आता भाविकांना धर्मदर्शन घेता येणार असल्याची माहिती मंदिर संस्थांच्या वतीने देण्यात आली आहे. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. उद्या साजरा होणाऱ्या बैलपोळा सणानिमित्त जालना शहरातील बाजारपेठ सजली असून शेतकरी आपल्या लाडक्या सर्जा राजासाठी साज साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारात गर्दी करताय. जालना बाजारात रंगबिरंगी कासरे, झूल, वेसन, कावड्यांच्या माळा, घुंगरांच्या माळा आदी साहित्य विक्रीसाठी त्यांनी आणलंय. तर यंदा साज साहित्याच्या दरात थोडी वाढ झाली असून पन्नास रुपयांपासून ते तब्बल पाच हजार रुपयांपर्यंतचं साहित्य बाजारात विक्रीसाठी उपलब्ध झाल्याची माहिती स्थानिक विक्रेत्यांनी दिली आहे. ते काय म्हणतात पाहूयात.
व शेतकऱ्यांचा प्रतिसाद एवढं थोडंसं यावर्षी थोडं डिमच आहे, कारण की आठवडी बाजार बंद असल्यामुळे त्यांचा पण मानसिक ताण प- पशुबद्दल वाढलेला आहे. कारण की जनावर जनावरांची खरेदी विक्री बंद आहे इथं. आठवडी बाजार पूर्ण पूर्ण बंद आहे, तरी पण मार्केटमध्ये साज एकदम चांगल्या प्रकारे आलेला आहे. स- शेतकऱ्यांचं एवढं तणाव असून पण आम्हाला प्रतिसाद थोडं चांगलंच भेटत आहे यावर्षी, कारण ब- बाजारामध्ये गेटे आहे, मोरके आहे. यावर्षी नया पॅटर्न आला आहे, घुंगरूच्या मोरक्याचा सर आहे, कासरा आहे, येसन आहे, कवळ्याचे गेटे चांगले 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 अं, घेऊन चाललेले शेमा होते. शे- शेतकऱ्यांचा प्रतिसाद थोडासा यावर्षी आम्हाला कमी दिसायला भेटलेला आहे, कारण की आठवडी बाजार बंद झालेला आहे ना, म्हणून त्यांना थोडंसं ते पशु पशु प- त्यांचं जे जनावर आहे त्यांना सांभाळण्यात थोडंसं जास्त भार पडलेला आहे त्यांच्यावर.
आजचे भाव कसे आहेत?
हा, भाव आजचे भाव तर चांगलेच आहे, टाईटच आहे.
भाव कसे आहेत?
सगळ्या गोष्टीच भाव आता एकदम व्यवस्थितच आहे आणि शेतकरी पण आम्हाला चांगलाच भाव देत आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील इसापूर धरणातून पाणी सोडण्याची पद्धत चुकल्यामुळे नदीकाठच्या गावांना महापुराचा फटका बसलाय. येथील पळशी गावातील परिस्थिती अत्यंत विदारक असून पुरात अडकलेल्या लोकांना मदतीची नितांत गरज आहे. तर शासनाने एक लाख रुपये हेक्टर प्रमाणे नुकसानाची मदत द्यावी अशी मागणी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी उमरखेड तालुक्यातील पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यादरम्यान केली आहे.
की शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मदतच नाही तर नुकसान भरपाई शासनाने ही केली पाहिजे, कारण धरणाच्या पाण्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. इतके दिवसपर्यंत धरणामध्ये पाणी साठवून ठेवणं आणि ज्या वेळेला महापूर येते त्याच वेळेला पाणी सोडणं हे एक नियोजन नसल्याचं लक्षण आहे. आणि ह्याकरता जे नुकसान झालं ते प्रचंड झालेलं आहे. शेतकरी घरदारं या ठिकाणची गेली आहेत. आज प्रत्येक घरामधले पाहिलं गावामधले तर त्याच्या घरामध्ये कुठेही आता अन्नधान्य नाही आहे, ते कुठेतरी शेजारच्या जवळ जाऊन कुठेतरी दिवस रात्र राहत आहेत. म्हणून ह्या संदर्भामध्ये सुद्धा शासनाने तात्काळ लक्ष घालायला पाहिजे आणि नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, पूर्णपणे मदत द्यायला पाहिजे.
पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी साजरा होणारा अनोखा मारबत उत्सव नागपूरच्या सुभाष चौकात दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. यंदाही काळी आणि पिवळ्या मारबतची भव्य मिरवणूक काढण्यात येणार असून उत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नागपूर पोलिसांकडून विशेष बंदोबस्त करण्यात आलाय. पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी स्वतः मारबत स्थळाला भेट देऊन सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केली आहे. या बातमीसह आपण प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.